साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहेबांचा
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो।
आज आंबाळाचं बरड या ठिकाणी विडा आणि नांदूर परिसरातील सर्व गावकरी ग्रामस्थ यांच्या वतीनं आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि समाजाचं दैवत असणारे धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावर जे आजपर्यंत काहीही बिनबुडाचे आरोप चालू आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही बरड या ठिकाणी आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि ब्राह्मणाच्या साक्षीनं विधिवत पूजा दुग्धाभिषेक करण्याचं नियोजन केलं आहे आणि आता ते चालू आहे. आणि मी इथून पुढे ह्यांना एकच सांगतो की जर तुम्ही आमच्या दैवतावर असे बेछूट आरोप करणार असाल तर इथून पुढं जशाला तसं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. आणि एक दोन दिवसापूर्वी मी एक बाईट ऐकली, जे जिल्ह्याचे खासदार म्हणले जास्त फडफडणारा दिवा इजत असतो, पण त्या दिव्याचं जे तेल पुसून पुसून जे तुम्ही साम्राज्य उभं केलं म्हणावा, ते ध्यानात ठेवा. त्यांच्या ह्याच्यावर त्यांचं जे तेल पुसून तुम्ही जे साम्राज्य उभं केलंय त्याचा उपकार तुम्ही आयुष्यभर ठेवला तरी बी तो फिटणार नाही म्हणावं, मी त्यांना सांगतोय. आणि जे साहेबावर उठसूट त्यांनीच आरोप करायचे, त्यांनीच बोलायचं, हे काळ कुठे? दीड दिवसात 1,500च्या जाहिरातीसाठी 3-3 तास माझ्या समोर दारात बसलेलं आणि ते आज साहेबाला म्हणतंय धन्यान मला हे आण. फक्त तुम्ही गद्दार आहेत म्हणून तुम्हाला ती शूटिंग काढून मतदान दाखवावं लागलं. तसे आम्ही गद्दार नाहीत, आम्ही साहेबाचे मावळे आणि इथून पुढं जशाला तसं उत्तर दिलं जाईल हे मी त्यांना जाहीरपणे आज या बरड फाट्याहून सांगतो.
एक एक
बोला ना, हे अक्षय बोला.
या, एक एक जण या, बोलणार या. थोडं खाली घ्या.
आज केज तालुक्यातील बरड, आमळाचं बरड या ठिकाणी दहिफळ आणि विडा सर्कल किंवा नांदूर सर्कल इथं सगळ्या समस्या गावकऱ्यांनी धनंजय मुंडे साहेबांच्या दुग्धाभिषेकाचं नियोजन करून दुग्धाभिषेक केला. आणि मीडियामध्ये जे वेळ धनंजय मुंडे साहेबांचे ज्या रेकॉर्डिंग दाखवतात त्याच्यात ते धनंजय मुंडे साहेबांचा आवाज दाखवतात, त्यामध्ये धनंजय मुंडे साहेब स्वतःची गाडी देते म्हणतात. स्वतःची गाडी देऊन कुणी कटकारस्थान करतंय का? मीडियाला बी विनंती आहे, विनाकारण मीडियाने याची प्रसिद्धी विनाकारण करू नये. आणि धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप होते त्या आरोपाचा आम्ही निषेध करतो. हे आरोप धनंजय मुंडे साहेब करू शकत नाहीत, आम्हाला ठाम विश्वास आहे धनंजय मुंडे साहेबावर. आणि जे कोणी आरोप करतात त्यांचा आम्ही निषेध करतो आणि धनंजय मुंडे साहेब कसे पवित्र आहेत हे आम्ही दाखवून देतो. बस एवढंच बोलतो, थांबतो.
बोला.
इकडे या ना, इकडे या ना साहेब.
आत्ताच नुकतंच अंबाजोगाई बीड रोडवरती नांदूरघाट सर्कल व विडा सर्कलच्या वतीने जे दुग्ध अभिषेक म्हणजे ब्राह्मणाच्या साक्षीनं झाला आहे, तो अभिषेकाच्या प्रसंगी जो लोकनेते स्वर्गीयवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या खिंडीत घडलेले सर्व समाजाचे दैवत आदरणीय माजी कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब जे यांच्यावर चिखलफेक होत आहे, त्यांच्यावर टीका होत आहेत आणि या बीड जिल्ह्याचे जातीय समीकरण, जातीय ढवळाढवळ करून जे खासदार झाले आहेत त्यांना आव्हान आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि ज्यांचे आत्ताच आमच्या सरपंचांनी अनिलच्या वाडीचे सांगितलं की सरपंचांनी सांगितलं की जे दिव्याचे तेल पुसून पुसून तुमचं साम्राज्य उभा केलं आहे, ते खरोखरच त्यांनी माझ्या मनातले मत मांडलं आहे. त्यांनी कुठेतरी आपण लोकप्रतिनिधीचा विचार करावा आणि भाऊ होणाऱ्या धनुभाऊवर होणाऱ्या टीका कुठेतरी आकर्षक येत नसता. खून पत्थर का बदला पत्थर से देंगे, ये कोई झांकी नहीं और ये सिर्फ बाकी है. इसलिए मैं कहता हूँ कि ये जो चल रहा है ये यहाँ से कुछ ना कुछ ये ठहरना पड़ेगा और यानंतर कुणीही भाऊ टीका करू नयेत. भाऊ आज सत्तेत असतील नसतील, सर्व जे ओबीसी समाजाचं नेतृत्व आहे त्यांचे ते दैवत आहेत, ते सत्तेत आज येतील, उद्या येतील किंवा 4 दिवसांनी येतील, परंतु भाऊ होणार हा कुठेतरी टीका थांबवत नसता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि या ठिकाणी
एक मिनिट या तात्या.
मला thank you sir.
थांबा थांबा, इकडे या जरा. थांबा एक मिनिट.
ए, त्या पाटलाने बोलायचं का? पाटील.
तात्याला बोलू द्या. आज आमचे दैवत माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावर जे चिखलफेक होत आहे आणि लायकी नसणाऱ्या माणसांनी चिखलफेक करू नये. जे दिव्यावाले होते त्या दिव्यावाल्याला मला एक सांगायचं आहे, आपला दिवा फडफडत होता, फडफडत लागलाय. फडफडणारा दिवा कधीच विजन हे सांगता येणार नाही. पुन्हा तुमचं नाव बी दिसणार नाही जिल्ह्यामध्ये, नाही महाराष्ट्रात कुठंच दिसणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
हो नाही.
बोला बोला.
हा, बोला की.
आज आम्ही अमरावती येथे माननीय माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचा दुग्धाभिषेक बामणाच्या विधिवत पूजेनुसार केला आहे. माणसं त्यांचीच, आरोपी त्यांचेच, आरोप धनंजय मुंडे साहेबांवर. अरे काय, फक्त धनंजय मुंडे साहेब यांना खुपतात म्हणून कितीही प्रामाणिक वागलं, काही केलं, फक्त ह्यांना कारण पाहिजे म्हणून धनंजय मुंडे साहेब आरोप करायचे. पण इथून पुढे जसे तसे उत्तर भेटेल. ईट का जवाब पत्थर से देंगे.